Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी तोंडाला चव आणणारी खमंग अशी लसूण चटणी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम झटपट पाच मिनिटात बनते. तुम्ही ही अशी बनवून प्रवासाला नेऊ शकता, पण जेव्हा पण तुम्हाला बनवायचं असेल तेव्हा अशी मस्त अशी खमंग चटणी नक्की बनवा. छान अशी होते बघा, खमंग आणि मस्त टेस्टी. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे पॅनमध्ये बघा, पॅन गरम करायला ठेवलेला आहे. एक दोन चमचे मी होईल एवढं तेल घालून घेते. यामध्ये इथे दोन ते तीन चमचे होईल एवढं तेल घातलेलं आहे. आता तेल मी सगळीकडे पसरून घेतलेलं आहे. त्यामध्ये इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे दोन तीन मिनटं चांगले परतून घ्यायचे. खमंग असे शेंगदाणे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता या पद्धतीने मी शेंगदाणे परतून घेते. छान असे खमंग असे शेंगदाणे आपले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण शेंगदाणे आपण चांगले मीडियम फ्लेमवर परतून घेतलेले आहेत. यामध्ये आपण आता दुसरं साहित्य घालणार आहे. इथे बघू शकताय खमंग शेंगदाणे भाजून झालेले आहेत. इथे मी यामध्ये आता खोबरं घालणार आहे अर्धी वाटी. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते एक वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे खोबरं घेतलेलं आहे बघा. खोबरं, त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची सुकलेली पाने घेतलेली आहेत आणि दोन चमचे मी इथे पांढरे तीळ घातलेले आहेत. अर्धी वाटी मी इथे लसूण घातलेला आहे. एक चमचा जिरे घातलेले आहे. तुम्हाला अजून काही साहित्य घालायचं असेल तर घालू शकता, पण या पद्धतीने करून बघा मस्त चटणी तयार होते. हे सगळं खमंग असं आपल्याला दोन तीन मिनटं अजून भाजून घ्यायचं आहे. हलकेसे डाग पडेपर्यंत आपल्याला साहित्य खमंग असं मी इथे भाजून घेतलेलं आहे. बघू शकताय सगळं साहित्य आपलं चांगलं भाजलेलं आहे. मी गॅस बंद करते आणि हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. छान असं हे खमंग भाजलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, बघू शकताय. आता हे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये काढून घेते. इथे बघू शकताय भाजलेलं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये दोन चमचे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. इथे बघू शकताय मी काश्मीरी मिरची पावडर लाल घातलेली आहे दोन चमचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिखट घाला. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पाव चमचा साखर घातलेली आहे. झाकण लावून आपण चांगलं एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे छान असं वाटण करून घेतलेलं आहे. छान अशी आपली चटणी बनलेली आहे बघा. हलकंसं हे जाडसर असं ठेवायचं. मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे बघा. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. छान अशी खमंग तोंडाला चव आणणारी चटणी अशी तयार होते बघा. मस्त होते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. मस्त लागते बघा. खमंग अशी झालेली आहे बघा, एकदम मस्त तोंडाला चव आणणारी एकदम खमंग चटणी तयार होते आणि पाच मिनिटात तयार होते. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.